नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महापालिका आरोग्य विभागाकडून बोगस डॉक्टरांवर कारवाई.
पालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांच्या निर्देशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या नियंत्रणाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून शहरातील विविध ठिकाणी बोगस डॉक्टरांविरुद्ध तपासणी मोहीम घेण्यात आली. दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी सदर मोहिमेदरम्यान रात्री 8:30 वाजता डॉक्टर राखी माने, आरोग्य अधिकारी सोमपा यांच्या पथकाने रविवार पेठ सोलापूर येथील संजीवनी क्लिनिकची तपासणी केली. सदर ठिकाणी राहुल नरसिंगराव रापर्ती हे डॉक्टर म्हणून क्लिनिक चालवत असल्याचे निदर्शनास आले. त्यांच्याकडे प्राप्त वैद्यकीय प्रमाणपत्राबाबत माहिती घेतली. त्यानुसार त्यांनी आवश्यक ती वैद्यकीय शिक्षण अर्हता पूर्ण केली नसल्याने निदर्शनास आल्याने त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट 1961 कलम 33, 34, 35, 36 आणि 38 अन्वये जेलरोड पोलीस ठाणे येथे डॉक्टर सचिन अलकुंटे, वैद्यकीय अधिकारी सोमपा यांनी 29 ऑगस्ट रोजी गुन्हा दाखल केला आहे. सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बोगस डॉक्टर शोध मोहीम आरोग्य विभागांतर्गत सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील बोगस डॉक्टर शोध मोहीम आरोग्य विभागामार्फत कार्यरत करण्यात आली असून याकरता पथक गठीत करण्यात आले आहे. सदर पथकामार्फत यापुढील कालावधीमध्ये बोगस डॉक्टर शोध मोहीम तीव्र गतीने करण्यात येणार आहे. शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी वैद्यकीय उपचार घेताना संबंधित डॉक्टर हा शहानिशा करून औषधोपचार घ्यावेत. त्याचप्रमाणे ज्यांना बोगस डॉक्टर वैद्यकीय प्रॅक्टिस करत असल्याचे आढळून आल्यास त्यांनी सोमपा आरोग्य विभागाकडे लेखी स्वरूपात संबंधिताचे नाव, ठिकाण आणि त्याबाबतची इतर माहिती कळवावी. सदर माहितीनुसार संबंधितावर महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर्स ऍक्ट 1961 अंतर्गत संबंधित पोलीस स्टेशनला तपासणी अंती गुन्हा दाखल करण्यात.
पोलीस आयुक्तालयातील अधिकाऱ्यांच्या बदल्या.
शहर पोलीस आयुक्तालयातील 5 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. सांगली येथून बदलून सोलापूर शहरात आलेले पोलीस निरीक्षक सूरज मुलाणी यांच्याकडे शहर उत्तर वाहतूक शाखेची जबाबदारी देण्यात आली आहे. तर येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनंजय शिंगाडे यांच्याकडे महिला कक्षाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 27 ऑगस्ट रोजी अधिकाऱ्यांच्या अंतर्गत बदल्यांचे आदेश काढले आहेत. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे यांची बदली करून त्यांच्या ठिकाणी जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांची नेमणूक करण्यात आली आहे. दुसरीकडे महिला सुरक्षा विभागाचे पोलीस निरीक्षक सुरेश चाटे यांच्याकडे जेल रोड पोलीस ठाण्याचा पदभार देण्यात आला आहे. याशिवाय विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सारिका जगताप यांची बदली सदर बाजार पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बदली झालेल्या अधिकाऱ्यांनी तातडीने संबंधित ठिकाणी रुजू व्हावे असेही आयुक्तांच्या आदेशात नमूद आहे.
सोलापुरात एनसीपीची हेल्पलाईन सेवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशान्वये राज्यातील विविध शासकीय योजनांची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांना सहाय्य करण्यासाठी तसेच जनसामान्यांच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप हेल्पलाईन नंबर 9861717171 प्रत्यक्षात अंमलात आणले असून याचा प्रचार प्रसार स्थानिक पातळीवर व्हावा आणि जनसामान्यांना त्याचा लाभ घेता यावा या उद्देशाने सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. सोलापूरकरांनी कोणतीही माहिती हवी असल्यास किंवा आपली समस्या थेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून नोंदवावी. या हेल्पलाईनवर महाराष्ट्रवादीची टीम सतत लक्ष ठेवून निरीक्षण करत आहे. आपल्या प्रश्नाला तात्काळ रिप्लाय देण्यासाठी कटिबद्ध आहे. हेल्पलाईन वापरताना ती फॉलो करा. वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. त्यानंतर तुमची भाषा, जिल्हा, मतदारसंघ, लिंग आदी गोष्टी निवडा. ज्या योजनेची माहिती हवी असेल ती योजना निवडा. योजनेबद्दल समस्या असल्यास मदत हा पर्याय निवडा. समस्येनुसार पर्यायाची पुष्टी करा. यानंतर तुमची तक्रार नोंदवली जाईल. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्याशी संपर्क साधेल. यासाठी हेल्पलाईन व्हॉट्सअप क्रमांक 9861717171 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार आणि जुबेर बागवान यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला आघाडी अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, शहर उत्तर विधानसभा संघटक प्रकाश झाडबुके, सोशल मीडिया शहराध्यक्ष वैभव गंगणे, कांचन पवार, सुरेखा घाडगे यांची उपस्थिती होती.
पत्रकार परिषदेमध्ये आप सर्व पत्रकारांचे मनापासून स्वागत करतो. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या वतीने महाराष्ट्रवादी व्हॉट्सअप ॲपचं अनावरण नुकतंच झालेलं आहे. त्या संदर्भात माहिती देण्याकरता आज ही पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासकीय योजनांची माहिती आपल्या समस्येचे निराकरण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने हे व्हॉट्सअप हेल्पलाईन सुरू करण्यात आलेले आहे. त्यामध्ये आपण आपल्याला जे आता सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असेल किंवा विद्यार्थ्यांसंदर्भातले प्रश्न असतील, त्यांच्या ज्या योजना असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भातल्या ज्या योजना असतील, त्या सर्व योजनांची माहिती आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यांना येणाऱ्या अडचणीचं निराकरण करण्यासाठी त्या हेल्पलाईनचा सर्व सामान्य लोकांना उपयोग होईल. त्याकरिता महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर 9861717171 असा ह्या नंबरवर आपण सर्वसामान्य लोकांनी त्या माहितीसाठी त्याच्यावर मेसेज टाकला तर तात्काळ त्याच्यावर राष्ट्रवादीची एक टीम, महाराष्ट्रवादीची एक टीम त्याच्यासाठी सतर्क आहे, ते पाहते आणि त्याला लगेच रिप्लाय दिला जातो. आणि आपल्याला जी माहिती हवी आहे, एखाद्या योजनेची माहिती आपल्याला हवी असल्यास ते तात्काळ तुम्हाला ती पोहोचवली जाते. त्याकरता हा नंबर आपल्या सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
गोविंद मेडिकलचा ताबा घेण्यावरून हाणामारी.
सात रस्ता चौकात नव्याने घातलेल्या गोविंद मेडिकलचा ताबा घेण्यासाठी एकमेकांमध्ये भांडण आणि मारामारी झाल्याने पोलिसांनी 15 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सदर बाजार पोलीस ठाण्याचे सहाय्यक फौजदार औदुंबर गोरख आटोळे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संजय शरदचंद्र गांधी वय 60, बालाजी हनुमंतू सलगर वय 42, विशाल आनंद चंदन शिवे वय 35, करण सुनील वाघमारे वय 24, श्रीकांत राम गांगुर्डे वय 52, महेंद्रसिंग माणिकसिंग चव्हाण वय 39, सुनील श्रीमंत उघडे वय 46, नागेश प्रकाश इंगळे वय 40, भीमा मर्याप्पा शिंदे वय 28, राम अशोक जाधव वय 34, ऋषिकेश विनोद माने वय 22, विजय जावीर गुडशेलू वय 33, शुभम धनराज बंगाळे वय 33, रोहन विजय काळे वय 25, रजनीकांत गौतम गायकवाड वय 33, सर्वजण राहणार सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 7:30च्या सुमारास सात रस्ता चौकातील गोविंद मेडिकल समोरील कॉर्नरजवळ घडली. वरील आरोपितांनी नमूद मेडिकल दुकानाच्या समोर रोडवर मेडिकल दुकानाचा ताबा घेण्यासाठी बेकायदेशीर जमाव एकत्र येऊन आपापसात भांडण मारामारी करताना मिळाले. तसेच तेथून जाण्यासाठी पोलिसांनी वाजवी सूचना दिलेल्या असतानाही ते त्या ठिकाणाहून न जाता सार्वजनिक शांतता भंग करत असताना मिळून.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आवाळे यांची पुणे येथे बदली.
सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची पुण्याला पुणे स्मार्ट सिटी डेव्हलपमेंटच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. कुलदीप जंगम यांची सोलापूर जिल्हा परिषदेच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी 21 जुलै 2023 रोजी जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार घेतला. त्यांचा सुद्धा केवळ 13 महिन्यांचा अल्प कार्यकाळ राहिला. आव्हाळे यांच्या काळात मुख्यालय दुरुस्ती आणि सुशोभीकरणावर भर देण्यात आला. यापूर्वी आव्हाळे यांनी उपविभागीय अधिकारी क्रमांक 2 या पदावर 2 वर्ष कार्यभार पाहिला होता. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांना सोलापूर जिल्ह्यात 3 वर्ष सेवा पूर्ण झाल्याने ही बदली झाल्याचे सांगण्यात आले.
उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांचा सत्कार. सोलापूरचे उपजिल्हाधिकारी पद निवड झाल्याबद्दल अंजली मरोड यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी सोलापूर जिल्हाध्यक्ष मोतीराम चव्हाण तसेच राष्ट्रवादी सोलापूर जिल्हा महिला अध्यक्ष सुवर्णा शिवपुरे मॅडम यांच्या हस्ते अंजली मरोड मॅडम यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस व्हीजेएनटी सोलापूर जिल्हाध्यक्ष मोतीराम चव्हाण, सुरेश पवार, पत्रकार गणेश भालेराव आदी उपस्थित होते. रोजगार हमी योजनेतील चांगल्या कामाबद्दल त्यांची निवड झाली अशी सूत्राकडून माहिती आहे. अक्कलकोट शहर व बार्शी येथील नागरिकातून त्यांचे कौतुक होत आहे. त्यांनी अक्कलकोट शहर व बार्शीमध्ये तहसीलदार म्हणून काम केले आहे. सीएपीटी अक्कलकोट एसटी स्टँडच्या पहिल्या स्लॅबचे पूजन संपन्न. श्री स्वामी समर्थ नगरीचे भव्य दिव्य असे आधुनिक तंत्रज्ञानाचे सुसज्ज असे बस स्थानकाचे काम सुरू असून त्याचा पहिला मजला स्लॅब टाकण्याचे कामाचे आज सकाळी पूजन करून सुरुवात करण्यात आले. गेल्या 30 वर्षापासून सर्व तालुकावासियांचे एक स्वप्न होते की अक्कलकोट येथे आधुनिक सुखसोयीचे बसस्थानक असावे. ते राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या संकल्पनेतून सुमारे 29 कोटी रुपये खर्चाचे काम पूर्णत्वास जात आहे. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. दादांचे एक ध्येय आहे की विरोधकांना उत्तर हे फक्त काम आणि कामाच्या माध्यमातून द्यायचे, कारण आपली शक्ती हे विरोधकांच्या तोंडाला लागून नव्हे तर समाजोपयोगी कामासाठी खर्च करायचे आणि आपण दिलेला शब्द सार्थ ठरवायचा हे एक ध्येय बाळगून आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे काम सध्या सुरू आहे.
हिंदुस्थानचे आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट सिंधुदुर्ग येथील पुतळा निकृष्ट दर्जाचे काम आणि हलगर्जीपणामुळे कोसळला. यामध्ये या प्रकरणात संबंधित अधिकारी, इंजिनियर आणि मूर्तिकार या सर्वांची सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहरच्या वतीने मागणी करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली राजकोटमधील घटनेचा निषेध करण्यासाठी मूकनिषेध आंदोलन करण्यात आले. सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर काळ्या फिती बांधून या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. आंदोलनाप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी या घटनेमध्ये जे कोणी दोषी असतील ते सर्व अधिकारी, प्रशासन, मूर्तिकार, अभियंते जे कोणी असतील त्या सर्वांवर चौकशी लावून त्यांची तातडीने गुन्हे दाखल करून त्यांना शासन झाले पाहिजे, जेणेकरून पुढील काळात महाराष्ट्राची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याबाबत उभारण्याचे काम करत असताना हलगर्जीपणा करणार नाही किंवा अशा पद्धतीची परत चूक होऊ नये याकरता कडक शासन होणे आवश्यक आहे असे सांगितले. कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी घटनेचा तीव्र निषेध करून छत्रपती शिवाजी महाराज हे कोणत्याही एका पक्षाचे नसून सबंध भारतीयांचे आहेत, त्यामुळे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत आहोत. घडलेल्या प्रकारात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि त्यांना शासन करण्यामध्ये लक्ष घालावे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, ज्येष्ठ नेते बिज्जू अण्णा प्रधाने, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, सुभाष डांगे, सुरेश तोडकरी, महिला आघाडी अध्यक्षा संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला आघाडी दक्षिण विधानसभा अध्यक्ष कांचन पवार, महिला आघाडी प्रदेश सचिव लता ढेरे, युवक अध्यक्ष सुहास कदम, कार्याध्यक्ष तुषार जक्का, समन्वयक महेश कुलकर्णी, संघटक दत्तात्रय बडगंची, विद्यार्थी अध्यक्ष पवन पाटील, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक शहराध्यक्ष अमीर शेख, ओबीसी सेल अध्यक्ष अनिल छत्रबंद, वाहतूक सेल अध्यक्ष इरफान शेख, बसवराज कोळी, डॉक्टर सेल अध्यक्ष डॉक्टर संदीप माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो कोसळला, त्या दुर्दैवी घटनेचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही निषेध करतो. सबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आहेत.
आशानगर MIDC येथील मौनेश्वर मराठी विद्यालय येथे साप दिसला असल्याचा फोन प्राणीमित्र सुनील अरळीकट्टी यांना आला. वेळेचा विलंब न करता सुनील अरळीकट्टी तसेच नागसेन शिवशरण घटनास्थळी दाखल झाले. सगळीकडे शोधाशोध केली पण साप दिसून आला नाही. शाळेच्या मुख्याध्यापिका आशाराणी डोके यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये त्या सापाचे फोटो दाखवले. फोटो पाहून प्राणीमित्रांनी सांगितले की हा बिनविषारी गावत्या जातीचा साप आहे. शाळेतील विद्यार्थी घाबरल्याने मुख्याध्यापिका आशाराणी डोके यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना सर्प प्रबोधन करण्यास प्राणीमित्राला सांगितले. सर्व विद्यार्थ्यांस शाळेसमोरील प्रांगणात बसवून आवश्यक ती माहिती देण्यात आली. विषारी साप, बिनविषारी साप यांचे फोटो विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. सर्पाबद्दल सर्व गैरसमज तसेच अंधश्रद्धेबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांना माहिती व्यवस्थित ऐकून घेऊन त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे प्राणीमित्रांनी देऊन त्यांच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आशाराणी डोके, महात्मा गांधी मेमोरियल हायस्कूल मुख्याध्यापक बगले तसेच विशेष सहकार्य म्हणून विजयकुमार नवले, गुरुशांत दुत्तरगावकर, बसवराज जमखंडी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापिका डोके मॅडम यांनी मानले. प्राणीमित्र सुनील अरळीकट्टी तसेच नागसेन शिवशरण यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कागदे सर यांनी.
भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म अनेक उद्देशाने झाला होता. त्यांच्या जन्माच्या लीला अनेक आहेत. त्यातल्या त्यात दहीहंडी गोपालकाळा ही देखील त्यांची एक लीला आहे. दही लोणी चोरण्याच्या कृष्णाच्या अनेक कथा आपल्याला ऐकायला मिळतात. श्रीकृष्णाला बालपणी दही, दूध, लोणी या पदार्थांची आवड होती. यासाठी ते आपल्या मित्रांसमवेत आजूबाजूच्या गवळणींच्या घरी दही लोणी चोरी करत असत. अशा या श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आणि शिवलाल महाराज यांच्या प्रवचनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, असे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी सांगितले. अशा या महान श्रीकृष्णाच्या जन्माष्टमी निमित्त सेटलमेंट भागातील शिवलाल महास्वामीजी महाराज मठ येथे श्रीकृष्ण मंदिर येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात आणि धार्मिक वातावरणात पार पडली. याप्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे, सुनीता रोटे, नागेश बाबूराव गायकवाड, पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, सलगर वस्ती पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिंदे, लहूजी गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाल्यानिमित्त श्री विठ्ठल मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा उत्साही वातावरणात संपन्न झाला. यावेळी श्रींची गुलाल आणि महाआरती संपन्न झाल्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. गोविंदा रे गोपाला अशा घोषणा देत अवघा सेटलमेंट परिसर श्रीकृष्णमय झाला होता. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वाटप करण्यात आले. दरम्यान यावेळी शिवलाल महाराज यांच्या उपस्थितीत सेटलमेंट परिसरात कुठलीही आपत्ती येऊ नये यासाठी नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने अवघा सेटलमेंट परिसर श्रीकृष्णमय झाला होता.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सोलापूर जिल्हाप्रमुख अनिलजी कोकळे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट स्वामी समर्थ समाधीमठ येथे स्वामी भक्तांना शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील कटारे यांच्या वतीने तालुका प्रमुख आनंद बुक्कानवरे, अक्कलकोट तालुका महिला संघटिका अनुराधा शिवगुंडे, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अय्याज जमादार, प्रसिद्धी प्रमुख मल्लीनाथ खुबा यांच्या हस्ते फळे वाटप करण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.